नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या केवळ आणि केवळ महाराष्ट्रातील चालू घडामोडीचे प्रश्न बघणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्याल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, नुकतेच प्रकाशित झालेले जागरण हे मराठी पुस्तक कोणाचे आहे? याचे उत्तर आहे भारत सातपुते. प्रश्न क्रमांक दुसरा, अमेरिकेत स्थायिक झालेल्या मराठी माणसांनी स्थापन केलेल्या सुनील देशमुख महाराष्ट्र फाउंडेशनच्या वतीने कोणत्या संपादकाला राशन दातार नाट्य पुरस्कार जाहीर झाला आहे? याचे उत्तर आहे कणकवली येथील रंगवाचा त्रैमासिकाचे संपादक वामन पंडित यांना. प्रश्न क्रमांक तिसरा, नुकतेच प्रकाशित झालेले दक्षिणायन हे पुस्तक कोणाचे आहे? याचे उत्तर आहे किशोर अर्जुन. प्रश्न क्रमांक चौथा, अमेरिकेत स्थायिक झालेल्या मराठी माणसांनी स्थापन केलेल्या सुनील देशमुख महाराष्ट्र फाउंडेशनच्या वतीने कोणाला समाजकार्य कार्यकर्ता पुरस्कार जाहीर झाला आहे? याचे उत्तर आहे सिंधुदुर्ग येथील मनोविकारतज्ज्ञ डॉक्टर रुपेश पाटकर यांना. प्रश्न क्रमांक पाचवा, संयुक्त अरब अमिरातीमधील दुबई येथे झालेल्या वर्ल्ड मेंटल स्पोर्ट्स ऑलिम्पिक्स दोन हजार चोवीस या स्पर्धेत वीर साहस बागी या विद्यार्थ्याने दोन सुवर्ण आणि दोन कांस्य पदके पटकावली. तो कोणत्या जिल्ह्याचा रहिवासी आहे? याचे उत्तर आहे पुणे येथील. मित्रांनो, तर हे होते महाराष्ट्र राज्याशी संबंधित पाच चालू घडामोडीचे प्रश्न. जाता जाता व्हिडिओला नक्की लाईक करून जाल, कारण व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते. धन्यवाद.